नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपला विषय आहे की मुंग्या घरात का येतात, मुंग्या कोणते संकेत देत असतात. मित्रांनो, सिक्स्थ सेन्सच्या दृष्टीने मुंगी किंवा मुंग्या जे संकेत देतात ते मानवाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. vastushastra नुसार घरात मुंग्या येणे किंवा मुंग्या होणे याचे काही शुभ अशुभ असे संकेत असतात. मित्रांनो, मुंग्या विविध प्रकारच्या असतात, परंतु जनरली घरामध्ये काळ्या आणि लाल मुंग्या, छोट्या आकाराच्या मुंग्या दिसून येतात. सर्वांच्याच घरात मुंग्या दिसतील असे नाही. मुंग्यांमुळे अनेक शुभ संकेत मिळतात, तसेच काही संकेत अशुभ सुद्धा असतात. काही घरांमध्ये मोठ्या आकाराच्या मुंग्या किंवा मुंगळे दिसून येतात, त्यांचेही काही महत्त्वाचे संकेत असतात. अनेकांना या मुंग्यांबद्दल संकेत मिळालेले आहेत आणि त्याचा उपयोग आपण आपल्या जीवनात योग्य प्रकारे करून घेऊ शकतो. सुरुवातीला बघूया छोट्या बारीक काळ्या मुंग्या. मित्रांनो, काळ्या मुंग्या आपल्या घरात येणे म्हणजे खूपच शुभ संकेत मानले जातात. जेव्हा घरातील आर्थिक परिस्थिती चांगली असते, घरातील लोकांचे शारीरिक स्वास्थ्य चांगले असते, घरातील वातावरण छान, मोकळे आणि आनंदी असते, त्यावेळी काळ्या मुंग्या घरात दिसून येतात. ज्या घरात आर्थिक अडचणी आहेत, टेन्शन आहे, घरात कोणी दीर्घकाळापासून आजारी आहे, अशा ठिकाणी काळ्या मुंग्या तुम्हाला शक्यतो दिसणार नाही. घरात काळ्या मुंग्या नसणे हे सुद्धा vastushastra नुसार चांगले संकेत आहे. मुंग्या जर एका रेषेत घरातून चालत असतील, मोठी लाईन असेल तर लक्ष्मी प्राप्तीचे किंवा चांगले आर्थिक लाभाचे संकेत असतात. काळ्या मुंग्या घरात सैरावैरा धावत असतील तर पैसा येईल, परंतु खर्च होईल, चांगल्या कामासाठी, शुभ कार्यासाठी खर्च होईल असा त्याचा अर्थ असतो. काळ्या मुंग्या बाहेरून घरात येताना दिसल्या किंवा दरवाजात दिसल्या तर लवकरच धनप्राप्तीचे मोठे योग येण्याचे संकेत असतात. याच काळ्या मुंग्या घरातून बाहेर जाताना दिसल्या तर तुमचे देणे घेणे मिटेल, कर्ज असेल तर ते संपेल असा त्याचा अर्थ होतो. काळ्या मुंग्या जर त्यांच्या अंड्यांसह म्हणजे अंडे घेऊन तुमच्या घरामध्ये आल्या असतील तर मात्र फारच मोठा धनलाभ होणे असे संकेत असतात. मात्र याच काळ्या मुंग्या आपली अंडी घेऊन घराच्या बाहेर पडत असतील किंवा घराच्या दरवाजावर मोठ्या संख्येने थांबलेल्या असतील तर तुमच्या घरावर कोणाची तरी नजर आहे, कोणीतरी लक्ष ठेवून आहे, हा तुमच्या घरात चोरी होणार असल्याचा फार मोठा संकेत आहे. धननाश होऊ शकतो, घरावर मोठे संकट येऊ शकते. त्याचा वेळेच उपयोग करून घेतल्यास आपण होणारे नुकसान टाळू शकतो. याच मुंग्या जर तुमच्या ऑफिसमध्ये दिसल्या म्हणजे काळ्या मुंग्या दिसल्या तर धनप्राप्तीचे किंवा लक्ष्मी प्राप्तीचे तसेच भरभराटीचे संकेत मानले जातात.
काळ्या मुंग्यांची लाईन घरात असेल आणि त्या मुंग्यांवर त्यांच्यावर उपाय करायचा असेल तर मित्रांनो, साखर किंवा जिथून लाईन सुरू होते तेथे मीठ टाकले तर त्या मुंग्या निघून जातात. तुमच्या जेवणाच्या डब्याला किंवा अन्नाला काळ्या मुंग्या लागणे हे सौभाग्याचे किंवा सुख समृद्धीचे लक्षण असते. तुम्हाला घरात लाल मुंग्या दिसणे हे मात्र आर्थिक टंचाई, आर्थिक अडचणींशी सामना करावा लागेल असे संकेत असतात. लाल मुंग्या अचानक दिसणे म्हणजे आर्थिक अडचणींबरोबरच तुम्हाला काही संकटांचा सामनाही करावा लागेल. लाल मुंग्या घरात इतस्ततः फिरत असतील आणि मोठ्या प्रमाणावर असतील किंवा लाल मुंग्या या आकाराने मोठ्या असतील तर घरातील कोणाचे तरी आरोग्य किंवा स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते. घरात मोठ्या लाल मुंग्या किंवा पंख असलेल्या उडणाऱ्या मुंग्या या आरोग्याच्या संबंधित असल्या तरीही आर्थिक अडचणी व आर्थिक नुकसानीचे संकेत देतात. घरातील अन्नाला किंवा जेवणाच्या डब्याला लाल मुंग्या लागणे म्हणजे आर्थिक परिस्थिती नाजूक झाली असल्याचे संकेत आहे. तुमची परिस्थिती बदलली किंवा चांगली झाली किंवा कुठून तरी पैसा येणार असेल तर लाल मुंग्या लगेच निघून जातात, हा अनेकांचा अनुभव आहे. आर्थिक परिस्थिती खूपच बिकट बनली किंवा टंचाई, चिंताग्रस्त जर तुम्ही बनला तर लाल मुंगी तुम्हाला मानेवर, हातावर किंवा तुमच्या कपड्यावर सुद्धा दिसून येतात. मित्रांनो, ज्यांचा सिक्स्थ सेन्स जास्त आहे किंवा ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे अशा माणसांना हे संकेत लगेच कळतात किंवा जाणवतात. मुंग्यांचे संकेत वेळीच ओळखून योग्य उपाययोजना केली तर मानवी जीवन सुखी समृद्धी बनवता येते. मुंग्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. लाल मुंग्या जास्त काळ राहणे वास्तुदोष सुद्धा मानतात. मुंग्या घालवण्यासाठी साधी सोपी उपाययोजना करू शकतात. मीठ किंवा रॉकेल टाकले तरी मुंग्या निघून जातात, त्यामुळे मुंग्यांपासून मुक्ती मिळते. घरात मुंग्या येणे किंवा मुंग्या होणे शुभ का अशुभ मानतात, यामागे मानसशास्त्रीय दृष्ट्या म्हणजे सायकोलॉजिकल कारणे असते. काळ्या मुंग्या शक्यतो चावत नाही किंवा त्रास देत नाही. या उलट लाल मुंगी किंवा मुंगळा किंवा मोठी लाल मुंगी चावली तर त्रास होतो, थोड्या वेदनाही होतात. जेव्हा चांगली परिस्थिती असते तेव्हा ऑटोमॅटिक आनंदी वातावरण तयार होते. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार अनेक गोष्टी घडतात, त्यामागे आपले विचारसुद्धा असतात. त्यामुळेच काळ्या मुंग्या चांगले मानतात. किंवा आर्थिक अडचण चालू असेल, खूप अडचणी किंवा चिंता सतावत असेल तर आकर्षणाच्या नियमानुसार घरात लाल मुंग्या दिसून येतात. जेव्हा मुंग्या आपली अंडी घेऊन घराच्या बाहेर पडतात म्हणजे त्यांना आपले घर सुरक्षित वाटत नाही, म्हणून चोरीचे किंवा नुकसानीचे संकेत मानतात. मित्रांनो, तुम्ही अनेक यूट्यूबवर व्हिडिओ बघितले असतील, व्हायरल व्हिडिओ पण बघितले असतील, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक गोष्टी दिसून येतील की काळ्या मुंग्या, लाल मुंग्या यांचे vastushastra नुसार असलेले जे संकेत आहे, आपण त्याच्या उपाययोजना पण बघितल्या आहेत. आपणही या माहितीचा किंवा संकेतांचा आपल्या जीवनात उपयोग करून घ्या आणि सुख समृद्धीचे जीवन जगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.